शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा हॉटस्पॉट कॅफेमध्ये अशील व्यवसाय कॉलेज रोड प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक सारख्या पुण्यनगरीत नेमकं सुरू तरी काय आहे असा प्रश्न आता नाशिककरांना पडला आहे कारण नाशिकच्या उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या कॉलेज रोड परिसरातील हे आहे हॉटस्पॉट कॅफे गेल्या काही महिन्यांपूर्वी नाशिक मध्यच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार यांनी या कॅफे विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती गंगापूर रोड आणि कॉलेज रोड परिसरात सुरू असणाऱ्या या कॅफेवर कारवाई देखील केली होती मात्र आता नाशिक शहरातील कॉलेज रोड परिसरात हॉटस्पॉट कॅफेमध्ये संचालकांनी सर्व नियम ढाब्यावर ठेवत या कॅफेमध्ये पडद्यांचं कंपार्टमेंट करत या ठिकाणी तरुण तरुणींचे अश्विल चाळे दिवसाढवळ्या सुरू असल्याचं समोर आले आहे दरम्यान हेच कमी की काय या ठिकाणी निरोध देखील आढळल्याचे दिसत आहेत मात्र गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याची चर्चा देखील समोर आली आहे दरम्यान स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला असता या ठिकाणी कॉलेजचे तरुण तरुणी एम डी ड्रग सारखी नशा देखील करत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे दरम्यान या हॉटस्पॉट चालवणाऱ्या कॅफे संचालकांवर गंगापूर पोलीस कारवाई करणार तरी कधी आणि कॅफेच्या नावाखाली सुरू असणारा हा काळा बाजार थांबणार तरी कधी असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककरांना पडला आहे सातपूर प्रतिनिधी राजेश मोरे टीम न्यूज टुडे नाशिक